नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील कागल या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या कागल विधानसभा मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुका आणि आजरा तालुक्यातील अत्तूर हे महसूल मंडळ, त्याचबरोबर गडहिंग्लज तालुक्यातील गडहिंग्लज हे महसूल मंडळ आणि गडहिंग्लज नगरपालिका या क्षेत्राचा समावेश या कागल विधानसभा मतदारसंघामध्ये होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या कागल विधानसभा मतदारसंघास 273 क्रमांक दिलेला आहे. हा कागल विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा कागल विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हसन मुश्रीफ हे विजयी झाले होते. त्यांना 1,16,436 मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार समरजित सिंह घाटगे यांना 88,303 मते मिळाली होती. अशा प्रकारे 28,133 मताच्या मताधिक्याने हसन मुश्रीफ हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. हसन मुश्रीफ हे या मतदारसंघातून 1999 पासून सलग निवडून येत आहेत आणि आता येणाऱ्या 2024च्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा हसन मुश्रीफ यांनाच महायुतीकडून उमेदवारी दिली जाईल आणि पूर्वी भाजपमध्ये असणारे समरजित सिंह घाटगे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत आणि नक्कीच पुन्हा ही 2024ची विधानसभा निवडणूक कागल विधानसभा मतदारसंघात हसन मुश्रीफ विरुद्ध समरजित सिंह घाटगे अशी लढत आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता आहे. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण बघणार आहोत.
2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन होऊन पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हसन मुश्रीफ हेच विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेच्या संजय घाटगे यांचा पराभव केला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती. परंतु समरजित सिंह घाटगे भाजपला तिकीट न मिळाल्या कारणाने अपक्ष उमेदवारी दाखल केली आणि त्यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. तर हसन मुश्रीफ हे या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि तिसऱ्या क्रमांकावर शिवसेनेचे संजय घाटगे होते. आता देखील 2024च्या निवडणुकीमध्ये देखील संजय घाटगे शिवसेना ठाकरे गटाकडून इच्छुक असल्याचं दिसून येत आहे. आता येणाऱ्या 2024च्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पुन्हा एकदा हसन मुश्रीफ विरुद्ध समरजित सिंह घाटगे अशी लढत होण्याची दाट शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.